नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाची स्थिती कशी चालू आहे, कापसाला कशा प्रकारे मागणी मिळते, येणाऱ्या काळामध्ये कापसाचे भाव काय राहतील, यंदा पांढरे सोने मालामाल करणार का, कापसाचे भाव वाढणार का, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. महाराष्ट्रात यंदा अतिवृष्टीमुळे कापूस पिकाला मोठा फटका बसला आहे. सततच्या पावसाने शेतात पाणी साचून कापसाची झाडं रोंगटली लागली आहे, तर बोंड सडण्याच्या मार्गावर आहे. यामुळे यंदा कापसा उत्पन्नात घटण्याची भीती आहे. या परिस्थितीत केंद्र सरकारचा हमीभाव, कापसावरील आयात शुल्क, निर्यात आणि शेतकरी संघटनांच्या मागण्या पाहता कापसाच्या भावावर यंदा परिणाम होण्याची शक्यता आहे. चला तर जाणून घेऊया सध्याची परिस्थिती कशी आहे कापसाची. कापूस पिकाचं प्रचंड नुकसान झालेलं आहे मित्रांनो. विदर्भ, मराठवाडा आणि खानदेश कापूस पिकाला अतिवृष्टीचा मोठा तडाखा बसला आहे. पाणी साचल्याने कापसाची वाढ खुंटली आहे, तर फुलं आणि बोंड नष्ट झाली आहे. काही ठिकाणी बोंड अळी पडत असल्याने शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. यामुळे यंदा कापसाचा उत्पादनात लक्षणीय घट होण्याची शक्यता आहे, ज्याचा परिणाम कापूस भावावर होऊ शकतो. भारत हा जगातील सर्वात मोठा कापूस उत्पादक देश आहे आणि यात महाराष्ट्राचा तब्बल 35 ते 37% वाटा आहे. राज्यात विदर्भ, मराठवाडा आणि खानदेश हे कापसाचे प्रमुख पट्टे आहे. तर महाराष्ट्रात उत्पादन घटलं तर देशभरात कापसा पुरवठा कमी होऊन भावात चढउतार होण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारने यंदा म्हणजे 2025-26च्या हंगामात कापसाचा हमीभाव वाढवला आहे. यंदा मध्यम स्टेपल कापसाला 7,710 रुपये तर लांब स्टेपल कापसाला 8,110 रुपये प्रति क्विंटल असा दर जाहीर झाला आहे. पण अतिवृष्टीमुळे उत्पादन घटण्याची शक्यता असल्याने शेतकऱ्यांना हमीभावापेक्षा जास्त दर मिळण्याची अपेक्षा आहे. भाव वाढण्याची शक्यता आहे की मित्रांनो, आपण ते आता बघूया. अतिवृष्टीमुळे कापसाचं उत्पादन घटलं तर देशांतर्गत पुरवठ्यावर परिणाम होऊन भाव वाढण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांना हमीभावापेक्षा चांगला दर मिळण्याची आशा आहे, पण यासाठी सरकारचं आयात धोरण आणि बाजारातील मागणी पुरवठ्याचं गणित महत्त्वाचं ठरणार आहे. सरकारचा निर्णय आगामी काही दिवसात कापूस बाजारभाव ठरवणार आहे. असे असले तरी सध्याची परिस्थिती पाहता कापसाचे भाव वाढण्याची शक्यता आहे. तर अशाच प्रकारची माहिती मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.